नितेश कराळे विरोधात तक्रार नोंद. वर्ध्यातील मास्तर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते नितेश कराळे हे नेहमीच काही ना काही उपद्रव करून चर्चेत येत असतात. यातच पुन्हा श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक परमपूज्य संभाजीराव भिडे गुरुजी यांचा अर्धवट व्हिडिओ समाज माध्यमांवर टाकून समाजात तेढ निर्माण केल्याचा प्रयत्न केला जातोय. याबाबतची नितेश कराळे यांच्या विरोधात तक्रार देण्यात आली आहे. असे आक्षेपार्ह पोस्ट आणि अर्धवट व्हिडिओ समाज माध्यमांवर नेहमीच टाकून गुरुजी व सनातन धर्माच्या विरोधात बोलणाऱ्या नितेश कराळे यांच्यावर त्वरित कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जिल्हाधिकारी वर्धा यांना श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान वर्धा विभागाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. समाजात तेढ निर्माण करणाऱ्या नितेश कराळे यांच्यावर त्वरित कारवाई करावी, अन्यथा श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व सनातनी जनतेला कायदा हातात घ्यावा लागेल अशी चेतावणी दिली आहे. त्यामुळे कराळे मास्तरवर नेमकी काय कारवाई होणार याकडे जनतेचे लक्ष लागलेले आहे. Jansangram news, Wardha.